तिकडे जाऊन पिऊ लागले पाणी. रोज पाणी पिते बेटा.
हा.
एक कप उंच आहे, हे काही प्रश्न. संत ज्ञानेश्वर महाराज हरिपाठ. जय जय रामकृष्ण.
कोण आले समोर? डॉगी.
रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
नको.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर्कटावरी ठेवून तुळशी गळा काशी पितांबर आवडे निरंतर एकी ध्यान मकर कुंडल चौपदी सर्वरी कंठी कस्तुरमणी विराजित तुका म्हणे माझी.
चप्पल राधिका, तुझी चप्पल तिकडे घेऊन जाते बघ डॉगी.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. देवाच्या दारी वाचनवरी तरी मुक्ती सारी सारी येता. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीव करी महापूर भरी रसल्या ज्ञानवा म्हणे या सगळ्या पुन्हा द्वारकेचा राणा पांडवा घरी कथा साधी मानवी कार्य आत्मा
जा, घेऊन ये जा. नाही काय करत, जा इकडून जा. हळू जा, पडशील.
हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण आकार निर्गुण सारा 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 विचार हरिपाठ सगुण सगुण निर्गुण गुणाचे अगुण हरिगुण म्हणे आयत निराकार नाही आकार जेथे चराचर हरी.
दाखव मला काय.
म्हणा पुण्याची गणना कोण करी.
बापरे. हाय, हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त मजेत. कामं सगळे झालेले आहेत. पावसाचं वातावरण काय म्हणते मग? आज तर ऊन पडलेलं दिसते. बघू शकता कसं दिसते वातावरण. पूजा झाली आहे, नाश्ता झाला, तर बाकीची कामं करायची. भांडे वगैरे झालेले आहेत. ते साफसफाई, धूळ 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 नुसती. हे दोघं बघत बसले तिकडे. झाडे पूर्ण वाळले, पाणी नसल्यामुळे ना, गावी गेल्यामुळे ना पाणी नाही त्याला, त्याच्यामुळे कसं झालं, पूर्ण वाळल्यासारखं झालं. गुलाब तर पूर्ण वाळलं आहे. काय गुलाबाचं कसं दिसते, पानं सगळे गळाले. मोगरा, कोरफड आहे, जास्वंद पण आहे, तुळस पण पूर्ण वाळून गेली, मनी प्लांट पण. समरचं काय चाललंय? समर तिकडे काय करते? समर, काय करतोय तू? दाखव तुझं बॉल. समरचं बॉल. वा, छान आहे. छान आहे का? छान आहे. समर, तू कुठे गेला होता रे? आ, कुठे गेला होता?
कुठे गेला होता सांग. समोर तिकडे हो, तिकडे थांब, तिथं थांब ना, पाठीमागे जा. त्याला बॉक्सिंग कर, भिंतीला बॉक्सिंग कर, कर, करून दाखव मला, कर. त्याच्यात नाही करायचं, बलून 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 न कर ना. तसं नाही करायचं म्हणलं ना, बलून न करायचं तिकडे. हो, बलून न करायचं तिथे, तिथं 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 पडे पुढे पुढे करायचं बाळ. असं करायचं असते का? समर्थ, मग कशी झाली सगळ्यांची दिवाळी? मस्त मजेत. हो, समोरचं नुसतं गर्दा, नुसतं गर्दा. काय रे, काय आवाज करतोय? हां, कशाला आवाज करतोय तू सांग बरं, कशाला आवाज करतोय? समर्थ, तू काय काय केलं सांग बरं, काय काय केलं? पैसे नाही घ्यायचे, पैसे नाही घ्यायचं, पैसे नाही. हाय फ्रेंड्स बोल, कसे आहेत सगळे म्हणा. पैसे नाही घ्यायचं समर्थ, समर्थ नाही घ्यायचं ते. किती किती रुपये ते सांग बरं, मोजून दाखव, मोजून दाखव किती आहेत.
4, 5, 6.
4, 5, 6. मोजून दाखव बरं, काउंट कर. 1 2 म्हण ना. 1, हां हां, 4. 4 झालं की 5 येते. 5 झाल्यावर 6, 7, 8, 9, 10. येते का तुला म्हणता? काय येते? येते ना? समोरची गाडी पडली तिकडे. होय समर्थ, कसं खेळते बघते. ठेवून दे बा, बा ठेवून दे.